नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, बसवेश्वर चौक, शाहू कॉलेज, पार्वती मंगल कार्यालय, कातपूर रोडचा जो परिसर आहे, पार्वती मंगल कार्यालयापासून अ, एक पाचशे मीटर अंतरावरती अ, लहान त्रेचाळीस लाखामध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. Two B H K row house आहे. दोन हजार पंधरा सोळामधलं बांधकाम आहे. त्रेचाळीस लाख रुपये किंमत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी नव्वद टक्केपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण रो हाऊस कसं आहे हे दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला अ, पार्वती मंगल कार्यालयापासून एक पाचशे मीटर अंतरावरती two B H K row houses विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, त्रेचाळीस लाख रुपये किंमत आहे. खालच्या साईडला वन बी एच के आहे. हॉलमधून पायऱ्या आहेत. एक हॉल आहे, किचन, बेडरूम, अटॅच बाथरूम आहे. पाठीमागच्या साईडला अ, थोडासा युटिलिटीसाठी स्पेस आहे. या ठिकाणी बघू शकता, खाली किचनला फर्निचर आहे. या साईडला फिक्स जे फर्निचर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, कारण कातपूर रोड साईडला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी लाखाच्या रेंजमध्ये प्रॉपर्टीचे रेट आहेत. त्याच लोकेशनमध्ये तुम्हाला अ, लहान कुटुंबासाठी two B H K row houses चांगले आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्रेचाळीस लाख रुपये किंमत आहे. या ठिकाणी पाठीमागील हा स्पेस तुम्ही बघताय. अटॅच बाथरूम आहे खालच्या साईडला. त्रेचाळीस लाख रुपये रेट आहे. या ठिकाणी कॉलेज आहे, शाळा, इंग्लिश स्कूल, हॉस्टेल अगदी जवळच्या लोकेशनमध्ये, पूर्ण मार्केट जवळ आहे. चांगल्या लोकेशनमध्ये हे रो हाऊसेस आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि अतिशय योग्य अशा बजेटमध्ये आहे. ज्यांना कमी बजेटमध्ये प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण या बजेटमध्ये प्रॉपर्टी लातूरमध्ये मिळणं अशक्य झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, मास्टर बेडरूम आहे वरच्या साईडला. या ठिकाणी सरांचा गिफ्ट मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय असल्यामुळे या ठिकाणी जागा कमी पडत आहे म्हणून त्यांनी विकत आहेत. या ठिकाणी बघू शकता, वरच्या मास्टर बेडरूमला देखील फर्निचर केलेलं आहे. मास्टर बेडरूम आहे या ठिकाणी. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. औसा रोडला आपलं ऑफिस आहे. Ausa road, Khardekar stop, Reliance digital आहे, तिथून आतमध्ये यायचं आहे. सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, सनराईज इंग्लिश स्कूल आहे. त्या इंग्लिश स्कूलपासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.